हाय मित्रांनो, श्री स्वामी समर्थ. आपली स्वामिनी आणि कपिला आले रानातून चरून. आल्यावर तरी पण त्यांना खायला लागतं, द्यावंच लागतं थोडस, मग खायला लागतं लगेच. नवीन माणसांना सुद्धा काहीच करत नाही गाई. ही कपिला, ही स्वामिनी, तिला पण टाकलाय चारा. मला एक सांगा मित्रांनो, कुठे हे जे बांधतो आपण शेतकरी लोक, गाई जेव्हा वासरा चारायला जाती गा शेतात, त्यावेळेस हे काय असतं हे कमेंटमध्ये नक्की सांगा. आपला शेतकरी मित्रच सांगू शकतो हे कशाचं बनवलं आणि हे कशासाठी वापर करतात त्याचा. आपले शेतकरी मित्रच सांगू शकतात. हे आल्यावर परत काढून ठेवतात आम्ही. आणि आपला गोलूराम पण आलाय, तो पण जातो रोज शेतात, त्याला पण दाखवतो आम्ही आता. ते पहा गोलू, तो पण रानातून थकून आलाय, आराम करतोय. आता चपाती खाल्ली त्यांनी, तो चाललाय आराम आता.
बोलू आला.
तो आराम करणार एक तासभर, संध्याकाळी पहाराच देणार. कुणी आलं ना लगेच भुकायला लागतो तो, सगळं लक्ष ठेवतो इथं. त्याला खूप सवय झाली आता शेतात जायची. गाया निघाल्या का लगेच तो निघणार. सकाळी 11ला गाया जातात, संध्याकाळी 6ला घरी येतात. मग परत आला की पहिलं त्याला जेवण लागतं, लगेच त्याला खायला टाकायचं. खाऊन झालं का निवांत बसणार तो. झाला संध्याकाळ झाली आता. साई मंदिरात थोड्या वेळाने आता आरती होईल. आरतीसाठी जाईल मी एखाद दिवशी, तुम्हाला दाखवल त्या दिवशी. मग सूर्य चाललाय मावळतीला. आपण इथं झाडं लावले ते 5-3 वर्षापूर्वी झाड लावलेले ते, आता खूप मोठे झाले. आता छाटणी केली याची. इथं भाजी वगैरे सगळं आले, पालक भाजी, हे बघा पालकाची भाजी आम्ही इथंच लावली दारासमोरच. दिवस काढू का इथला.
कारल्याचा वेल आहे, कारल्याचा वेल. त्याला चिक्कूवर जाऊ द्यायचा आता. कारले वगैरे आले का मी तुम्हाला दाखवते. जाईल तो बरोबर आता. भोपळा, कारलं, तिथं कोथिंबीर आहे. इथं गवती चहा, गवती चहा पण छान झाला. आता पाऊस येतोय ना, छान झाला आता. चिक्कूची झाडं, गौरीची शेंगा येतील थोड्या दिवसात. आता गौरी शेंगा पण येतील. नारळाचं झाड, फांदी खूप खाली आली याची आता, कशा वरती जायला पाहिजे. साई मंदिर, घरासमोरच साई मंदिर आहे. आरतीला जाऊ आपण एक दिवस. शेतातले सगळे माणसं आता जात आहेत घरी. जनावरांसाठी सगळे चाऱ्याचे बंदोबस्त करावा लागतो. सगळे जण संध्याकाळच्या वेळेस चारा वगैरे सगळे घेऊन जात आहेत आता. हे पहा जनावरांसाठी चारा. चला तर मग आता संध्याकाळच्या स्वयंपाकाची तयारी. गोलूरामचा चाललाय आराम. पावसामुळे कपडे काय सुकत नाहीत लवकर. गोलूराम करतोय आराम. आपले कपिला आणि स्वामिनी त्यांना खायला चारा टाकला, ते खातायत चारा आता. ही पा कशी बाहेर टाकते चारा. चला तर मित्रांनो, बाय बाय. लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, सबस्क्राईब करायला विसरू नका.